नमस्कार मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जे जळगावमधील जे वांगं असतं, काळं वांगं, त्याचं भरीत करणार आहोत आणि अगदी छान, अगदी चविष्ट, अगदी स्वादिष्ट असं हे भरीत आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर आपण इथे हे भरीत घेतलं आहे, त्याच्या अशा भेगा पाडून घेतलेल्या आहे आणि त्या भेगांमध्ये आपण तर ह्या ठिकाणी बघा असा लसूण टाकलेला आहे. एक लसणाची कापडी घेतली आणि तिच्यात ती आपण पूर्ण त्याच्यात भरून ठेवला आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. तर अशा दोघं वस्तू घेतलेल्या आहेत आणि आपण आता त्या गॅसवर ठेवलेल्या आहेत. गॅसवर ह्या छान अशा भाजून घेणार आहोत. अगदी मस्त पूर्ण त्याचं वरचं जे साल आहे ते पूर्ण निघून जाणार आहे आणि असं छान भाजून घेणार आहोत. लसूणसुद्धा भाजून घेणार आहोत आपण. तर हे असं गॅसवर ठेवल्यानंतर असं 5-1 मिनिटात मस्त भाजलं जातं. तर बघा अशा पद्धतीने असं पूर्ण भाजलं गेलेलं आहे. आपले दोघं कांदे आणि वांगंसुद्धा भाजलं गेलेलं आहे. तर ही जळगावकडे ही जी पद्धत आहे ती ही चुलीमध्ये वांगं भाजतात, पण आपण हे आपल्याकडे चूल नसल्यामुळे आपण गॅसवर भाजतो आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये काढून आणि आता त्याचं वरचं देठ काढून घेतलेलं आहे. हे वरचं सालसुद्धा आपण इथे असं काढून घेणार आहोत आणि त्याच्यातला जो लसूण आहे तो बारीक बाजूला काढून घेतला आणि तो आपण थोडंसं खलबत्त्यात किंवा छोट्या खलबत्त्यात किंवा त्याच्यात काढून घेणार आहोत. आणि आता हे कांद्याची वरची सालसुद्धा आपण काढून घेतलेली आहे, ते सुद्धा छान असे शिजलेले आहेत आणि आपण ते एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर ते आपण चॉपरमध्ये बारीक कांदे जे आहेत तर आपण चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि ते भरीत जे आहेत तर ते आपण तिथे कशाने तरी कुचकरून घेणार आहोत, म्हणजे त्याचं असं बारीक करून घेणार आहोत आपण. आपल्याकडे जे आपण पावभाजीला वापरतो तर त्याच्याच्या साहाय्याने किंवा खलबत्त्याचा मुसळीच्या साहाय्याने हळूहळू आपण ते असं बघा अशा पद्धतीने आपण हे करू, किंवा तुमच्याकडे जर पावभाजीचं असेल त्याच्याने तर पटकन होतं. आणि इथे चॉपर घेतलेला आहे, चॉपरमध्येच कांदे केले मी. तर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकूने किंवा पावशीने सुद्धा चिरू शकतात. तर इथे कांदेसुद्धा आपले जास्त बारीक आणि शिजलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. तर हे आपण असं इथे कढईत थोडंसं तेल कढई तापायला ठेवलेली होती आणि तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण थोडंसं तेल तापल्यानंतर जिरं टाकणार आहोत.
तर आपलं छान असं हे कढई तापली आणि आपण इथे जिरं टाकलेलं आहे. छान भरपूर असं जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा परतून घेणार आहोत, म्हणजे जास्त परतवायची गरज येत नाही कारण कांदा शिजलेला असतो. तर तुम्ही जर कांदा शिजवला नाही तर तुम्हाला थोडा वेळ जास्त वेळ कांदा शिजवायला लागतो, पण याच्यात तसं पटकन होतो. तर हे भरीत असं पटकन तयार होतं. कांदा न शिजवता जे आहे त्याला वेळ लागतो. कांदा शिजवून जर घेतला तर हे पटकन होतं आणि कांदा जर शिजवला नाही, आपण त्याला उकडवलं हे केलं नाही तर तो वेळ लागतो. तर बघा इथे कढईमध्ये आपण असा कांदा टाकलेला आहे आणि तो 5-1 मिनटं असा 2-3 मिनटं असा परतून घेत आहोत. तर माझं एका बाजूला दूध ठेवलेलं होतं आणि माझं लक्ष थोडंसं इकडे तिकडे गेल्यामुळे ते थोडंसं दूध वतू गेलं. तर इथे आपण लसूण आणि अद्रक याची बारीक पेस्ट खलबत्त्यातच करून घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण त्याच्यात मिरची पण टाकलेली आहे, हिरवी मिरची ती पण सुद्धा कांडूनच टाकलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि नंतर आपण जे भरीत आपण वांग्याचं जे भरीत होतं कुचकरलेलं तर ते टाकलेलं आहे आणि असं छान असं 5-1 मिनटं असं परतून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने आपण असं 5-1 मिनटं असं छान असं परतलेलं आहे. आणि हिरवी मिरची टाकली, तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही याच्यात काळा मसाला, लाल मसाला, आपले घरातले जे मसाले ते जरी टाकले तरी छान लागतं. तर जळगावकडची जी पद्धत आहे तर अशा एका पद्धतीने करतात आणि एका पद्धत अशी आहे की कांदे शिजवल्यानंतर डायरेक्ट ते फक्त त्याच्यावर फोडणीचं थोडंसं तेल वगैरे टाकतात. तर कांदा काही जण तसेच टाकतात शिजवलेला कांदा असल्यामुळे, आणि वरून फक्त थोडीशी फोडणी वगैरे जिऱ्याची वगैरे फोडणी देऊन आणि त्याच्यात टाकलं जातं. पण आपण हा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर काही वेळेस कच्चा कांद्याचे सुद्धा करतात, न कांदा शिजवता बारीक केलेला असतो आणि त्याच्यातच आपलं फक्त वांगं भाजून घेतात आणि तसंसुद्धा कच्चं फोडणी देतात आणि वरून त्याला टाकतात, तशासुद्धा पद्धतीने करतात. इथे आता आपण हळद टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरतं हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत. आणि हळद टाकल्यानंतर छान असं हे परतून घेणार आहोत.
आणि असं झटकन असं आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतं, चव खूप सुंदर लागते. अशा अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करून बघा, खूप सुंदर लागतं. आणि भाकरी आणि वांग्याचं भरीत एक नंबर. याच्यामध्ये काही जण बोंबीलसुद्धा टाकतात, तर याच्यामध्ये काही जण तळून आणि बोंबील जरी टाकले तरी खूप छान लागतं, पण मी बोंबील टाकलेले नाही आहेत. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये बोंबीलसुद्धा टाकू शकतात. असं चविष्ट असं हे वांग्याचं भरीत झालेलं आहे.